ही डिश बघून तुम्हाला विश्वास नाही बसणार, पण ही रेसिपी आपण उरलेल्या भातापासून बनवली आहे. खूप सोपी रेसिपी आहे आणि खूप कमी टाईम लागतो, पण अतिशय टेस्टी बनते. चला तर मग पटकन बघूयात रेसिपी. तर इथे जवळपास एक छोटी वाटी एवढे दुपारचा उरलेला भात आहे, त्यामध्ये तीन मोठे चमचे मी बेसन टाकतीये आणि दोन चमचे जो आपला rava असतो रेग्युलरचा तो टाकलाय. दही टाकायचा आहे यामध्ये, दही साधारणतः मोठे तीन चमचे एवढं टाकलंय आणि पाणी टाकायचं आहे आपल्याला, कारण हे मिक्सरमध्ये फिरणार नाही. एकदम बारीक आपल्याला फिरवून घ्यायचं मिक्सरला. तर सध्या हे जे तुम्हाला दिसत आहे थोडंसं पातळ वाटत असेल, पण थोड्या वेळाने rava जो आहे तो पाणी सोक करून घेतो, त्यामुळे परत ते घट्ट होतं. चवीपुरतं मीठ टाकले मी यामध्ये. तर मी भात शिजतानाही मीठ घालते, तुम्हीही घालत असाल तर आधी टेस्ट करा आणि नंतर मीठ घाला. तर इथे एका झाकणामध्ये मी तेल लावलंय, बटर पेपर लावलाय आणि मी याला आज एक कढईमध्ये वाफवून घेणार आहे. तुम्ही हवं तर जे इडली पात्र असतं त्यामध्ये करू शकता किंवा जे स्टीमर असतं त्यामध्येही करू शकता. खाली स्टँड ठेवले आणि आता याला रेस्ट करायला ठेवलं होतं वीस मिनटं. वीस मिनिटांनंतर यामध्ये अर्धा छोटा चमचा एवढा आपला खाण्याचा सोडा घातला आहे. ॲक्टिवेट करण्यासाठी थोडंसं पाणी घातलं आहे आणि एका साईडने मिक्स करून घेतले. तर सोडा आधीच मिक्स करून ठेवायचं नाही, ज्या वेळेला आपण याला स्टीम करणार आहोत त्याच वेळेला टाकायचं आणि मिक्स करायचं. सोडा टाकल्यावर याला जास्त वेळ ठेवायचं नाही, लगेचच याला स्टीम करण्यासाठी ठेवून द्यायचं. सोडा टाकल्याने काय होतं, जे आपण डिश बनवणार आहोत ती सॉफ्ट बनते, त्यामुळे आपल्याला खायचा सोडा टाकायचा यामध्ये आणि वीस मिनटं हाय फ्लेमवरती याला स्टीम होऊ द्यायचे. साधारणतः हे वीस मिनिटात बनून जातं, पण तरीही तुम्हाला जर वाटत असेल तर टूथपिक वगैरे टाकून चेक करा. इथे मी टूथपिक टाकून चेक केलं होतं, एकदम क्लीन निघाली होती. आता या स्टेजला आपल्याला गॅसची फ्लेम बंद करायची आहे आणि याला साधारणतः वीस मिनिटे व्यवस्थित थंड होऊ द्यायचं आणि थंड झाल्यानंतरच याला आपण कट करणार आहोत. थंड झाल्यानंतर याला एजेसपासून लूज करून घ्यायचं. तुम्ही हवं तर याला ढोकळ्यासारखं डिमोल्ड करून नंतर कट करू शकता, पण मी काय केलं यामध्येच याला कट केलं या प्लेटमध्येच आणि त्यानंतर ज्या छोट्या छोट्या वड्या बनवल्या होत्या त्या काढून घेतल्या. उरलेल्या भातापासून आपण आपला फेवरेट फोडणीचा भात तर नेहमीच बनवतो, पण कधीतरी असं वेगळं बनवून बघा, घरी पण सगळ्यांना खूप आवडेल आणि हेल्दी पण आहे. जास्त काही तेल वगैरे यामध्ये वापर नाही आहे, जसं की तुम्ही बघितलंच. आणि याचा कुकिंग टाईम पण जास्त नाही आहे, वीस ते पंचवीस मिनिटात बनवून हे रेडी होतं आणि कधीतरी असं वेगळं खायला छान वाटतं. तर इथे बघा हे व्यवस्थित निघालं आहे. तर आता मी बटर पेपर पूर्ण काढून घेते. तर अतिशय सॉफ्ट आणि स्पॉन्जी ह्या वड्या झाल्या होत्या. तर याला आपण ढोकळा बनवू शकतो. तर काही काही जण तांदळापासून पण ढोकळ्याचं पीठ बनवतात. चला आता याला तडका देऊयात. तर एक मोठा चमचा एवढं तेल टाकले, जिरे मोहरीची फोडणी टाकायची, बारीक कट केलेल्या हिरव्या मिरचीचे तुकडे, कढीपत्ता आणि त्यानंतर मी थोडीशी हळद टाकली आहे आणि ह्या ज्या वड्या आपण बनवल्यात त्या यामध्ये टाकायच्या आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायच्या. आणि वरतून मागे मी तुमच्यासोबत थट्टे इडलीचा व्हिडिओ शेअर केला होता, त्यामध्ये मी तुम्हाला गन पावडरची रेसिपी पण दाखवली होती. तर यावरतून मी वरून गन पावडर टाकली आहे एक ते दीड चमचा एवढी. तुम्ही हवं तर वरतून सांबार मसाला किंवा पावभाजी मसालाही घालू शकता किंवा असं प्लेनही ठेवू शकता, असंही छान लागतं. तर ह्या डिशला तुम्ही टोमॅटो सॉस किंवा ग्रीन चटणी किंवा पुदिना चटणीसोबत शेअर करू शकता. तर मी तर दुपारच्या भातापासून रात्री बनवलं होतं, त्यामुळे चटणी वगैरे काही नाही बनवली, सॉससोबतच सर्व केलं होतं. वरतून मी परत थोडंसं किंचितसं मीठ टाकलंय. तर या स्टेजला चव बघूनच मीठ टाका, नाही तर जास्त खारट होईल. आणि थोडेसे आपले भाजलेले तीळ टाकले होते, खूप जास्त टेस्टी लागतात यावरतून हे. तर बघा उरलेल्या भातापासून आपली एवढी टेस्टी डिश बनून तयार आहे. नक्की ट्राय करा ही रेसिपी आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, बेल आयकनलाही क्लिक करा जेणेकरून पुढच्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला सगळ्यात आधी मिळेल. चला तर मग भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच एखाद्या युनिक आणि टेस्टी रेसिपीसोबत. तोपर्यंत bye bye and take care.